संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 45 डेजपासून आम्ही फिरतोय आणि मला आनंद आहे की ही माझी मी मतदार आहे या लोकसभेची, दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ आहे, मी स्वतः इथली मतदार आहे आणि यामिनीताईंबद्दल इतका चांगला उत्साह आहे. शिवसेना आणि महायुतीच्या आमच्या उमेदवार यांची कामं आणि त्यांची एक कामाची धडाडी, मला तर खरं त्यांचा खूप अभिमान वाटतो की कॅन्सर सारख्या दुर्धर रोगाशी लढत सुद्धा आज त्या आपल्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी येत आहेत, फिरतायत, काम करण्याची जिद्द आणि महिलेने कसं काम करावं याचं खरोखर उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या यामिनी ताई आहेत. आता जर तुम्ही त्यांचा झंझावात बघितला असेल, मी गेल्या 2 दिवसांपासूनच इकडे आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांचा झंझावात आहे, स्वतः आमदार आहेत, नगरसेवकापासून आमदारापर्यंत आणि आता खासदार त्या होणार आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात कुठल्याही पद्धतीची शंका नाही. तुम्ही बघितलं असेल की आताची ही जी शेवटची सभा झाली, जी आमच्याच शिवडी विधानसभेमध्ये झाली, त्याही ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा होता. या ठिकाणी शिवसेना असेल, त्याचबरोबरीने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, RPI Athawale गट, RPI Kawade गट, रासप असतील, आमचे सगळे घटक पक्ष जे आहेत, एकूण एक कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करतोय आणि त्यामुळे अब की बार 400 पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे नक्कीच होणार आहे.
धन्यवाद.
Thank you.